परभणी शहरामध्ये रस्त्यावर वाढलेल्या अतिक्रमणाच्या विरोधात प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून लोकांनी दादागिरीच्या जीवावर मोठी दुकाने थाटली असल्याचा आरोप केला आहे आणि त्यामुळे ही अतिक्रमणे लवकरात लवकर हटवावीत या मागणीसाठी परभणी शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी एकत्रित येत मनपा प्रशासनाला निवेदन दिलं आहे. येणाऱ्या काही दिवसात ही अतिक्रमणे न हटल्यास शहरभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे.
आज माननीय आयुक्त साहेबांची भेट घेतली. विषय असा होता की परभणी महानगरपालिकेने एक सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेतला आहे. तो ठराव असा आहे, परभणी शहरामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा अश्वारूढ पुतळा आणि भव्य स्मारक व्हावं, त्यासाठी रीतसर ठराव घेतलेला आहे. पण त्या सदरील जागेवरती ज्यावेळेस ठराव घेतला त्यावेळेस ती जागा पूर्णतः मोकळी होती. त्याचे आम्ही पूर्ण फोटो साहेबांना पुरावे दा दाखल केलेत, सा साहेबांना दाखवलेत, माननीय आयुक्त साहेबांना. आमचं एकच म्हणणं आहे की आज महाराष्ट्रात नव्हे तर देश संबंध देशभरामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा तीनशेवर जयंतीनिमित्त देशभर कार्यक्रम होत असतात आणि चालू आहेत सरकारच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीने, भारत सरकारच्या वतीनं. मग एवढं असताना आम्ही अनेक वेळा पाच सहा वेळेस निवेदन दिले. माननीय आपल्या परभणी जिल्ह्याच्या लोकप्रिय पालकमंत्री आणि आमच्या नेत्या माननीय दि मेघनादिदी बोर्डीकर साहेब यांनासुद्धा आम्ही जनता दरबारामध्ये एक निवेदन दिलं आणि त्यावेळेस मागणी केली की आपण तातडीने याच्यामध्ये कारवाई करावी. दिदी ह्या याच्या या याच्यामध्ये खूप सकारात्मक आहेत. मला आशा आहे की आम्हाला या ठिकाणी आता आम्ही माननीय आयुक्त साहेबांना बोलत असताना पंधरा मार्चपर्यंत जर सदरील अतिक्रमण मुक्त करून सदरील अति जागा या अतिक्रमणमुक्त करावी आणि तसेच या ठिकाणी भव्य अश्वारूढ पुतळ्यासाठी शासकीय जी परवानग्या लागतात त्या सर्व पर परवानग्या देऊन रितसर त्या ठिकाणी एकतीस मेच्या पूर्वी भव्य अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी स्थापन करावा. अन्यथा पंधरा मार्चपर्यंत या सदर प्रकरणात जर कारवाई झाली या ठिकाणी इतकं मोठं जन आंदोलन उभं होईल आपण त्याचा विचार करू शकणार नाही. धन्यवाद.
मी परभणीचे नागरिक म्हणून परभणी शहरातील अतिक्रमणा विषयावर माननीय आयुक्त साहेबांना एक निवेदन दिलं. वर्षानुवर्षे दादागिरी करून परभणीच्या मुख्य रस्त्यावर, बाजारपेठेत, हायवेवर खूप साऱ्या लोकांनी स्वतःची दुकानदारी चालू केली. पर ती दुकानदारी चालू असताना आमची गाडीसुद्धा लावली तर त्यांना त्रास होते. मग एवढं मोठं अतिक्रमण महापालिकेला कसं सहन होते? हा या प्रश्नावर आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं. आता हे जुने अतिक्रमण वीस तीस वर्ष झालं पुरं एकाच जागेवर आहे, ते बघून आता नवीन अतिक्रमण तयार झाले. उदाहरणार्थ आत्ता भूमी अभिलेख कार्यालयाच्या बाजूला एक जणांनी बांधकाम चालू केलं होतं, त्यावर तात्काळ कारवाई झाली. तसंच इतर ठिकाणी उदाहरणार्थ जिंतूर रोडला महात्मा फुले शाळेच्या कंपाऊंड वॉलला चार पाच दिवसाखाली एका व्यक्तीनं डायरेक्ट शेड मारून दुकान काढले. म्हणजे हे महापालिकेला विचारून होतंय का? त्याला शह कोणाची आहे, राजकीय पक्षाची आहे का, का प्रशासनाचीच आहे? याची दखल घेऊन लवकरात लवकर या अतिक्रमणधारकांवर कारवाई करावी, नाहीतर पुढच्या काही दिवसांमध्ये परभणी शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करण्यात येईल की एकही अतिक्रमणधारकाला आम्ही दुकान चालू देणार नाहीत. नाही तर महापालिकेसमोर उपोषण करून कोणत्याही कर्मचाऱ्याला महानगरपालिकेच्या परभणी शहरात कुठेही कोणतंही काम करू देणार नाहीत, असा आम्ही इशाराही सुद्धा देतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.